शहरातील नवीन मालमत्ता धारकांना एक एप्रिलपासून कर वाढ करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. तसेच भाडेतत्वावरती आधारित कररचना आणि शासनाच्या कररचना स्वरूपाची आकारणी असणार आहे, अशी माहिती महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांनी दिली आहे.
या निर्णयाचा एक सकाळीच आम्ही कर समाधान शिबिर घेत असताना स्वयंपूर्तीने लोकांनी येऊन की सर आमच्या टॅक्स लागलेली नाहीये, आम्ही ह्या बातमी वाचून आलो. ते लोक गैरसमजूतून आलेले नव्हते, त्यांना व्यवस्थित पत्रकारांनी लिहिलेलं भाषा त्यांना कळलं. त्यांनी येऊन एकशे दहा प्रॉपर्टीज त्यांनी टॅक्स लावून घेतले. आता माझे बाकी नंतर अजून आले असतील आणि प्रत्येक झोन मध्ये पण लोक
आता आपण ठरवलंय झोनमध्ये पण.
आता मी ते प्रत्येक दुसऱ्या आणि चौथी शुक्रवार सकाळी आम्ही घेतोय आणि प्रत्येक शुक्रवारी प्रत्येक सोमवारी उपायुक्त टॅक्स जे आहेत श्रीमती अपर्णा थेटे त्यांच्या कक्षामध्ये ते कर समाधान शिबिर मुख्यालयात घेणार आहे आणि प्रत्येक झोन मध्ये सुद्धा कर समाधान शिबिर घेणार आहे. बरेच लोकांची किरकोळ किरकोळ अडचणी असतात, त्यामुळे ते टॅक्स भरण्यामध्ये इच्छुक असतात, परंतु त्याला त्यांची प्रश्नांच्या निराकरण होणे गरजेचं असतं. ते कर समाधान शिबिर आम्ही घेतो आणि आजच्या त्याचा फायदा मी स्वतःनी बघितले. आरसूलच्या एक वाहुळ वाहुले वाहुले
वाहुळ
वाहुळ
वाहुळे त्यांच्या
वाहुळेच.
वाहुळे असेल.
सोसायटीने एकशे दहा लोकांचे सर आमचे टॅक्स लागलेलेच नाही. त्यावेळेला आम्ही सरकास्टिकली आमच्या झोनल ऑफिसरचाही सत्कार केला की तुम्ही याचा तुमच्या नजर का आले नाही, एकशे दहा फ्लॅट्स, परंतु त्यांनी स्वयंपूर्तीने येऊन लावून घेतलं, त्यांचाही आम्ही अभिनंदन केलं. आणि तसेच शैक्षणिक संस्था जे बरेच वाद करून ठेवलेले आहे, त्यामुळे बरेच करोडो रुपये आमच्या टॅक्सही अडकून पडलेले आहेत आणि वाद होऊन अनावश्यक न्यायालयामध्ये खटलाही चालतात. त्यापेक्षा एक आम्ही असे निर्णय घेतला, जर तो चॅरिटी आहे तर मग चॅरिटी असेल तर तुम्ही सिद्ध करा, इन्कम टॅक्सची असेल किंवा रजिस्ट्रार असेल, म्हणजे ज्या ठिकाणी सोसायटी ऍक्ट मध्ये रजिस्ट्री केल्या आणि त्या ऑडिट रिपोर्ट आपण घेऊन येत आहेत, एटीजीचे आहे आणि एक अफिडेव्हिट आहे जे संस्था मालकांनी ते द्यावा, जेणे ज्यामध्ये आमच्या मालमत्ता कुठलाही गहाण ठेवत नाही आणि रेंट कमवत नाही. जे section one thirty two one बी च्या अनुषंगाने जे एखाद्या संस्थाला ज्या गोष्टीचा सूट पाहिजे, महानगरपालिकेच्या कायद्यामध्ये प्रत्येक वर्षी जे नवीन नवीन मालमत्ता तयार होतात नवीन मालमत्ता तयार झाल्यावर त्यांना जुने रेट आकारणे हे यथोचित नाही. प्रत्येक वर्षी आपण आपल्या महानगरपालिकामध्ये भाडे आधारित म्हणजे rent tax value based tax system आपण लावतो. आधुनिक पद्धत अशी आहे की capital tax value based system, म्हणजे जे रेडी रेकनरच्या आधारावर ठरलेली दर, त्यामध्ये भाडं हा विषय नसतो. परंतु आपण भाडे आधारावर म्हणजे rent value based tax system आपण स्वीकारलेली आहे. बरेच काही महानगरपालिका, जसं मी महानगरपालिका आयुक्त असताना नांदेडमध्ये capital value tax based system त्या ठिकाणी लागू केलं होतं आणि ते अंमलातही आलं होतं. बट आपण अजूनही त्या पद्धतीकडे अजून वळलेलं नाही. आपण रेंट व्हॅल्यू बेस्ड सिस्टममध्ये आपण काम करतो आणि आपल्या शहरामध्ये एक्झॅक्टली अडीच लाखहून अधिक प्रॉपर्टीज आपल्याकडे प्रॉपर्टी टॅक्सवर प्रॉपर्टी टॅक्समध्ये नोंद आहे. अजून असे भरपूर प्रॉपर्टीज आहे अजूनही लपलेले आहे किंवा लपवलेले आहे, दोन्ही असू शकतात. म्हणजे I mean to से ते टॅक्स नेटमध्ये आलेले नाही किंवा येण्यासाठी उत्सुक असतानाही कदाचित आमच्या महानगरपालिकाचा उदासीनतामुळे ते लोक आले नाही. आता ह्याचं कुठेतरी व्यवस्थित सांगड घालायची आहे आणि महानगरपालिकेचं आर्थिक उत्पन्नही वाढवायची आहे. ह्याला एक बेस्ट सिस्टम अशी आम्ही जी तयार केली की प्रत्येक वर्षी जे वाढणे अपेक्षित आहे, एक रिव्हिजन असतं आणि एक रिअसेसमेंट असतं.